गुरुपौर्णिमा गुरुवंदना अपूर्व सोहळ्यानिमित्त सर्व भक्तांचे स्वागत. स्वागतोत्सुक श्री पांडुरंग आनंदा कोरे, गुरुकृपा केबल नेटवर्क, बेळंकी.
belanki येथे गुरुपौर्णिमा गुरुवंदना अपूर्व सोहळ्याला सुरुवात. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. हिरेमठ संस्थान बेळंकी या ऐतिहासिक व धार्मिक परंपरा लाभलेल्या मठामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रम होत असतात. त्यापैकी गुरुपौर्णिमा व गुरुवंदना हा अपूर्व सोहळा महत्त्वाचा मानला जातो. रविवार 14 जुलै रोजी दुपारी 3 वाजता सद्भक्तांच्या हस्ते धर्मध्वजारोहण करण्यात आले व यावेळी दीपप्रज्वलन व वीणापूजन करण्यात आले. ग्रंथपूजन करून पारायण सुरुवात करण्यात आले. तसेच अपूर्व सोहळा सप्ताहामध्ये दररोज पहाटे गुरु दोड्डमुर्गेश्वर समाधीला लघु रुद्राभिषेक व दुपारी 3 ते 6 ग्रंथराज परमहंस पारायण, प्रवचन, शिवपाठ तसेच आरती व प्रसाद असे कार्यक्रम होणार आहेत. रविवार दिनांक 21 जुलै रोजी अपूर्व सोहळ्याचा महत्त्वाचा दिवस असून या दिवशी अनेक धार्मिक व सामाजिक कार्यक्रम होणार आहेत. या दिवशी अय्याचार व शिवदीक्षा विधी संस्कार तसेच विशेष भव्य नागरी सत्कार व श्री सिद्धेश्वर गौरव पुरस्कार व हजारो सद्भक्तांना महाप्रसाद असे कार्यक्रम होणार आहेत. या अपूर्व सोहळ्यातील सर्व कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी सर्व भक्तांनी उपस्थित राहावे असे मठाधिपती श्री शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांनी आवाहन केले आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.